नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
करूळ घाटातील नूतनीकरणातील संरक्षक भिंत पहिल्या पावसातच वाहून गेल्यामुळे ठेकेदाराच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सुरुवातीपासूनच कामाचा दर्जा नसल्याबाबत वारंवार सांगूनही महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत होते. मात्र आता ही संरक्षक भिंत कोसळली असून अनेक ठिकाणी भेगाही गेल्या आहेत. करूळ घाट मार्गाची आणि खचलेल्या रस्त्याची पाहणी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी घटनास्थळी जाऊन केली. त्यांनी याबाबत स्थानिक आमदार नितेश राणे आणि प्रशासनावर गंभीर आरोप केले. काम निकृष्ट आणि संथगतीने सुरू असतानाही आमदार नितेश राणे गप्प का? जिल्ह्यात होणाऱ्या सर्व कामांमध्ये नितेश राणे भागीदारी करून कामे करत आहेत. कामाचा दर्जा घसरविण्याचे काम त्यांनी केले आहे. या कामाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकारी, ठेकेदार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा शिवसेना तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा पारकर यांनी यावेळी दिला.
या रस्त्याची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली होती. रस्त्याचा दर्जा चांगला असल्याचं म्हटलं होतं आणि लवकरच काम सुरू होईल, हा घाट रस्ता सुरू होईल असं सांगितलं होतं. आता ही परिस्थिती बघितल्यानंतर तुमची भूमिका काय असणार?
नाही, नाही, तुम्ही म्हणताय की जिल्हाधिकाऱ्यांनी याची पाहणी केली, त्यांनी जबाबदारी घेतली, तर त्यांनी ती जबाबदारी घ्यावी. जर त्यांनी या कामाचा दर्जा योग्य आहे असं जर म्हटलं असेल तर का त्या ठिकाणी हा रस्ता त्या ठिकाणी कोसळला? का का अशा परिस्थिती त्या ठिकाणी का निर्माण झाली? आणि गेली 6 महिने हा रस्ता त्या ठिकाणी बंद आहे वाहतुकीस. किती मोठं नुकसान या तालुक्यातल्या जनतेचं, या जिल्ह्यातल्या जनतेचं या निमित्तानं झालेलं आहे. आणि म्हणून जर जिल्हाधिकाऱ्यांनी जर स्वतः त्या ठिकाणी जबाबदारी घेतली म्हणजे पाहणी केली असतील आणि याला जर योग्य दर्जा दिसला असेल, मग हे त्या ठिकाणी अशा पद्धतीने का कोसळला याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि याबाबत कोण दोषी आहे, कशा पद्धतीनं या ठिकाणी भ्रष्टाचार सुरू आहे, त्या त्या लोकांवर त्या ठिकाणी कार्यवाही व्हावी. त्यावेळी या निविदाचे, या कामाचे पार्टनर हे या भागाचे आमदार नितेश राणे हे या कामाचे पार्टनर आहेत आणि त्यामुळे 40% बिलो असूनसुद्धा या कामाचा दर्जा, त्याच्यामध्ये फक्त पैसे मिळवणे, म्हणजे या जिल्ह्यातली जी ठेकेदारी आहे, या मतदारसंघातली सगळी ठेकेदारी ही नितेश राणेंच्या, आमदार नितेश राणेंच्या ताब्यामध्ये आहे. आणि मोठ्या प्रमाणात अरुणा धरण प्रकल्प असेल, या ठिकाणचं ह्या घाटांची परिस्थिती असेल, जलजीवन मिशन असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, आपल्याला माहिती आहे की या तालुक्यामध्ये जो प्लांट उभा राहिलेला आहे, म्हणजे डांबर प्लांट, याच्यामध्ये सुद्धा नितेश राणेंची त्या ठिकाणी भागीदारी आहे. आणि सगळ्या तिथल्या काही कॉन्ट्रॅक्टरना हाताशी घेऊन या तालुक्यातली किंवा या मतदारसंघातली सगळी कामं कशी त्या ठिकाणी पार्टनरशिपमध्ये मिळवता यावीत, म्हणजे फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार हाच आमदार नितेश राणेकडनं अपेक्षित आहे. आणि म्हणून आज मतदारांना विकत घेऊन त्या ठिकाणी निकाल घेतले जात आहेत आणि त्यामुळे मतदारांची भीती ही त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधींना राहिली नाही. आणि म्हणून या सगळ्यातनं पैसा, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं भ्रष्टाचार आणि मस्ती ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून आजही मी या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो की नेमकी सत्तेच्या माध्यमातून ही जी काही सगळी घराणेशाही आहे, आज राणे खासदार, नितेश राणे आमदार, त्या ठिकाणी कुडाळमध्ये निलेश राणे आमदारकीच्यासाठी त्या ठिकाणी स्वप्न पाहत आहेत. आणि म्हणून ही घराणेशाही कुठेतरी या जिल्ह्यातली मोडून काढली पाहिजे, नाहीतर हा जो काही भ्रष्टाचार आहे हा सातत्यानं अशाच पद्धतीनं जनतेच्या पैशाची लूट ही या जिल्ह्यामध्ये सातत्यानं होणार, अशाच पद्धतीचे निकृष्ट दर्जाची कामं ही या ठिकाणी होणार. आणि म्हणून याच्याबाबतचा आवाज हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही उठवणार आहोत. आज आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि नक्की एक चांगलं काम जे 250 कोटी रुपये आहेत हे सगळेच्या सगळे पैसे या रस्त्यावर खर्च झाले पाहिजेत, ही भूमिका आमची त्या ठिकाणी राहील. आणि जी काय नितेश राणेंची या सगळ्या कॉन्ट्रॅक्टामध्ये, या सगळ्या रस्त्यांमध्ये, जलजीवन मिशनमध्ये, धरणांमध्ये जी काय सगळी पार्टनरशिप आहे आणि जो काय भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार येत्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी उघड करणार. खरं तर हा निसर्गानंच किंवा ही जी काय आज परिस्थिती निर्माण झाली आहे या परिस्थितीमुळे या नेमक्या बावड्यामध्ये काय भ्रष्टाचार चालू आहे, कशा पद्धतीचा भ्रष्टाचार चालू आहे, ह्या भ्रष्टाचार याच्यामध्ये दिसून आलेला आहे. आणि म्हणून जनतेला या निमित्तानं जनतेनं जागं व्हावं. ज्या लोकांच्या हातामध्ये आपण सत्ता देतो, ज्या लोकांच्या हातामध्ये आपण खासदार आमदारकी देतो, तेच त्या ठिकाणी जनतेची पैशाची या ठिकाणी लूट करतायत, हे या सगळ्या कामावरनं सिद्ध होतं. आणि म्हणून जोपर्यंत हा भ्रष्टाचार बंद होत नाही तोपर्यंत आम्ही ही लढाई, हा संघर्ष या सगळ्या याच्यामध्ये त्या ठिकाणी राहू. आणि जे जे याच्यामध्ये जबाबदार आहेत, मग त्या ठिकाणी या भागातले कार्यकारी अभियंता असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, जे या ठिकाणी प्रत्यक्ष मापं घेत आहेत, कामं करतायत, जो कॉन्ट्रॅक्टर आहे याच्याबद्दलची तक्रार त्या ठिकाणी करणार. आणि याबाबत या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना सुद्धा याच्याबाबतचं पत्र, याबाबतची तक्रार ही त्यांच्यापर्यंत देणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की नक्की या सगळ्या लढाईतनं या ठिकाणी आपल्याला न्याय मिळेल आणि हा भ्रष्टाचार इथला बंद होईल आणि चांगल्या दर्जाचा रस्ता या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या निमित्तानं आहे.
यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख मंगेश लोके, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, बंड्या सावंत, रोहित पावसकर, दिगंबर पाटील पदाधिकारी उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.